कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आत्ता मी निघालो आहे मुंबईमधील सुप्रसिद्ध अशा प्रतीक्षा नगरमध्ये असणाऱ्या पॉल चा लाडका, म्हणजेच एक घरगुती असा गणपती ज्याचं डेकोरेशन हे एकदम म्हणजे क- एक क्लास आणि एकदम डिटेलिंग असं वर्क एकदम असतं. आणि त्याचं आता प्रक्षेपण त्यांनी म्हणजे दर्शनासाठी ओपन केलेलं आहे. तर गेले दोन दिवसापासून चालू झालं आहे. तर आता प्रतीक्षा नगरमध्ये आहे ते आणि मी आता अँटोबिल चर्चला आहे, माझ्यासोबत सिद्धांत आहे. तर पहिल्यांदा मी जातोय, कारण की प्रतीक्षानगरमध्ये असूनही देखील मला माहीत नव्हतं. रील यायचे असे तर दोन तीन वर्ष झाली पण मला माहिती नव्हतं. आणि काल मी मला ऋतिकने सांगितलं की असं असं आहे आणि तिथे जा आणि ब्लॉग बनव. तर आता मी निघालोय. तर आता एंट्री झाली आहे माझी जी प्रतीक्षानगरमध्ये. प्रतीक्षानगरमध्ये यायचे दोन रस्ते, एक सायन स्टेशनवरून तुम्ही बस टॅक्सी करून येऊ शकता, प्रायव्हेट गाडी असेल तर चांगलं आहे. आणि जी टी बी स्टेशनवरून तर अगदीच जवळ आहे. तर हा सरळ रोड जातो तो प्रतीक्षानगरला आतमध्ये एंट्री केल्यावर सरळ सरळ रोड जातो, त्या तसंच यायचं एकदम सरळ. आणि त्याचा ॲड्रेस आणि आहे ते मी आता बाजूला दाखवतो, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा जर तुम्हाला यायचं असेल तर. पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे, एकवीस दिवसाचा गणपती असतो, तर पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे पाहायची वेळ, म्हणजे तारीख, तर वेळ आणि काय आहे कसं आहे ते जाऊन तिथं आपण त्यांना नीट विचारूया. आलो आम्ही उतरलो आता आणि अश्वत्थ सहकारी गृहनिर्माण संस्था मार्ग प्रतीक्षानगर पूर्व, तर टी सेवन माझ्या आहे मागे आणि बरोबर त्याच्या समोरची जी हस म्हणजे सोसायटी अश्वत्थ म्हणून, तर तिथं आतमध्ये जायचं आहे आपल्याला. A wing Ashwath A wing six zero three room number. तर त्यांनी दादांनी घरी असं बनवलं नाही, खाली एंट्री करायची आणि मग चप्पल खालीच काढायची. आणि चप्पलचा अंदाज घेऊन जरा आहे घरी, म्हणजे पाच सहा जण तरी वरच्या आहेत जे व्हिडिओ शूट करायला आलेत असं वाटतंय. तर आता डायरेक्ट वरती जाऊया. आणि आता आपण आतमध्ये एंट्री करतोय पॉल चा लाडका.
आता आपण पॉलचा लाडका म्हणजे जो हे सगळं करतो दादा, तर फ्रँकलिन पॉल म्हणजे आता त्याच्याशी थोडी एक आपण चर्चा करूया की काय कसं त्याला सुचलं आहे, काय कशी कॉन्सेप्ट आहे. आणि मी पहिल्यांदाच आलो आहे, तर पहिल्यांदाच येऊन माझा हा एक्सपिरियन्स आहे आणि त्याच्याबद्दल मी आता तुम्हाला सांगतो. पण दादाकडून एक थोडक्यात एक छोटी माहिती घेऊया आपण. नमस्कार दादा, आणि एक छोटी फक्त माहिती द्या मला, कारण की मी फर्स्ट टाइम आलो तुमच्याकडे आणि एक मला बॅकग्राऊंड माहिती नाही पॉलचा लाडका, तर मला माझ्या मित्राने सजेस्ट केला म्हणून मी आलो आहे. पण एक ह्याची सुरुवात कशी झाली तुला, म्हणजे कसं एव एवढी डिटेलिंग, म्हणजे आजवर मोठमोठ्या मंडळांची असते एवढी डिटेलिंग, तशी एवढ्या तू घरगुती गणपतीची एवढी मोठी डिटेलिंग केलीस आहे आणि तो सर्वांसाठी खुला करून ठेवलास आहेस तू. म्हणजे या दर्शन घ्या, व्हिडिओ काढू शकता तुम्ही, कुणालाही कसली काही लिमिट म्हणजे रिस्ट्रिक्शन नाही टाकलीस आहे. तर एक थोडक्यात एक सगळी मला एक माहिती दे.
नमस्कार, मी फ्रँकलिन पॉल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पॉलचा लाडका प्रस्तुत कुंभ के रक्षक धर्म के रक्षक म्हणून आपण एक मिनिएचर डायोरामा प्रेझेंट केला आहे. तर जसं दरवर्षी आपण एक डेकोरेशन नाही तरी आपण एक सामाजिक संदेश कसं करताय, तर दरवर्षी जसं की आपण ॲनिमलसाठी केलं आहे, हेल्थ सेक्टरसाठी केलं आहे, तर यावर्षी आपलं असं होतं की लाईक गार्डियन्स ऑफ फेथ, जे आपले जे सणासुदीला आपले जे पोलीसकर्मी आहेत, कचरा सर्वी आहे, ते आपले पूर्ण ओव्हरऑल मॅनेजमेंट आहे, ते कसं एक सणाला एक महत्त्व देऊन मग सा-, सा-, साधू संतांचं जे महत्त्व आहे सनातन धर्मासाठी, हे आपल्या यंगस्टर्ससाठी ते कसं यांना एक प्रभावित करता येईल. आणि आपला हा महाकुंभ जे भव्य दिव्य महाकुंभ होता, एक वन फॉर्टी फोर इयर्स नंतर आलेला महाकुंभ होता, तर हे कोणाला कोणत्याही रिजनासाठी जाता आला नाही. तर this was something we wanted to give back एक ॲज अन व्हिज्युअल ट्रिब्यूट त्यांच्यासाठी की तुम्ही साक्षात महाकुंभ एक्सपिरियन्स करून इथे साक्षात ते दर्शन घेऊ शकतात. आणि आपण सुद्धा या दर्शन अजून हे करण्यासाठी आपण सहाशे लिटरचा महाकुंभवरून पाणी घेऊन आलाय आपल्या भक्तांसाठी सुद्धा, की त्यांना ही एक्सपिरियन्स, अनुभव आणि साक्षात त्यांना सगळ्या गोष्टी प्राप्त व्हावे. आणि आपला हा गणपती हा एकवीस दिवसाचा गणपती असतो आणि हा आपला गणपतीचा विसर्जन आपण सोळा सप्टेंबरला आहे. आणि तर तुमचं हे दर्शनासाठी सर्वांना मोस्ट welcome आहे. फक्त आपला काहीच आहे थोडं काळजी घ्यावी, आपण एक सोसायटीमध्ये राहतो तर आपला जे काय प्रोटोकॉल्स आहे, टर्म्स अँड कंडिशन्स आहे, आपला काहीच माहितीसाठी आपला पॉलचा लाडका म्हणून पेज आहे इंस्टाग्रामला, शुअर त्यांना एक आपण एक कनेक्ट राहावं, तुम्हाला ईच अँड एव्हरी अपडेट आपण तिथे देऊ.
आणि ह्याची एक सुरुवात कशी झाली, म्हणजे तुला म्हणजे असे काय सुचले की ह्या कॉन्सेप्टमध्ये, कारण की मी अजून पेज पण बघित बघितलेलं नाही आहे, तर काय ह्याच्या मागचे डेकोरेशन आहेत आणि ते पण मला माहिती नाही, तर ह्याचे एक म्हणजे एकदम एकदम नवीन आहे मी मुलगा आहे आणि तो तुलाकडून सगळं आता एक विचारतोय.
हो, हो. हो. हो, मी गणेश उत्सव म्हटलं की माझ्या रक्तात आहे, म्हणजे मी लहानपणीपासून माझ्या गणेश उत्सव म्हटलं की मला ती उत्सुकता आणि मी ज जगतो या गोष्टीसाठीच आहे. तर मी असं नेहमी दरवर्षी म्हणजे लहानपणीपासून असं एक कुठेतरी कल्पना असायची, संकल्पना असायची, काय कसं करता येईल, मंडळमध्ये मोठ्या लोकांमध्ये राहायचो, ते एक्सपिरियन्स कसं करतात, काय करतात, मग आपल्या कुठेतरी मॅनिफेस्ट करतो आपण, कसं हे केल्यानंतर हे कसं होणार, कसं काय, मग हे बघत बघत मग आपल्याला कुठेतरी असं झालं की लाईक why not आपण गणपती अजून गणपतीचा सण कसं जपता येईल एक चांगल्या पद्धतीने आणि आपले जेवढे यंगस्टर्स आहे ह्यांना सुद्धा कसं इन्स्पायर करता येईल अजून गणपतीचं डेकोरेशन ह्याच्यात या सगळ्या गोष्टी. तर आपण ही तिथून एक सुरुवात घेतली आणि सुरुवात करता करता आज पॉलचा लाडका विश्व जगात पूर्ण प्रसिद्ध आहे आणि we have been world record holder also. आणि आपण या गोष्टीचा आपण जे अनुभव आपल्या गणेश उत्सवच्या माध्यमातून हे सण कसं एक सामाजिक सुद्धा करता येईल हे सुद्धा आपला दरवर्षीचा प्रयत्न असतो.
आता एक राहिलं म्हणजे तू ह्या घरात आहेस, हे कुठलं मंडळ नाही किंवा चोवीस तास चालू आहे, तर फक्त एक टाईम आणि डेट हे तू सांग, म्हणजे ह्या ह्या टाईममध्ये या सगळ्यांनी दर्शन घ्या.
हो. हम्म.
म्हणजे जरी बाकीच्यांना आता सोसायटी आहे, घर आहे, तर दुसऱ्यांना म्हणजे बाजूच्या तुझ्या म्हणजे जे आहेत त्यांच्याशी मग चांगले संबंध आहेत, तर ते असे एक म्हणजे हे नको व्हायला म्हणून एक टाईम आणि डेट सांग.
हम्म. आपला टायमिंग जे आहे ते बारा ते सात, तुम्ही त्या टायमिंगला कधीही व्हिजिट व्हिजिट करू शकता. आणि जे लांबचे असेल काय असेल त्यांना आपण कॉपरेट करू, त्यांना एक व्यवस्थित एक मॅनेजमेंट करू, टाईम वगैरे उपलब्ध करून देऊ. काहीच असेल आपल्या पेजवरती तुम्ही कनेक्ट राहा, आपले पूर्ण टीम त्यांच्यासाठी आहे, ते तुम्हाला पूर्ण सपोर्ट करतील या गोष्टीसाठी.
तर thank you दादा, एक असा एक महत्त्वपूर्ण संदेश भेटला आणि माझ्यासाठी पण हे नवीन होतं पाहायला पहिल्यांदाच की एक घरातसुद्धा एक असं डेकोरेशन, म्हणजे मोठमोठ्या जी मंडळं आहेत जी मुंबईमधली, तर त्यांच्यामध्ये पण जी डिटेलिंग आहे ती आता इथे घरात आपल्याला दिसते आणि ह्याच्यासाठी पूर्ण दादानं खूप मेहनत घेतलेली आहे आणि ते पण सगळ्यांसाठी त्यांना खुलं केलं नाही. ते लवकरच पेजला सगळ्यांनी फॉलो करा आणि दररोज दादा सांगेल त्या तारखेपासून मग तुम्ही येऊन नक्की भेट द्या.
तर पॉल चा लाडका, तर सर्वांनी नक्की भेट द्या. आणि आता आपण निघूया, कारण की घर आहे तर जास्त टाइम मंडळ असतं तर आपण जास्त टाइम थांबलो असतो, पण हे घर आहे म्हणून जास्त वेळ आपल्याला थांबता येत नाही आणि भरपूर गर्दी होते, पण आजूबाजूंना त्रास पण नको, म्हणून आता आपण निघूया. तर जाताना येताना काळजी घ्या, कारण की सोसायटी आहे, जास्त आवाजाने करू नका. जाताना येताना काळजी घ्या, जास्त आवाजाने करू नका, एंट्री करा नीट व्यवस्थित. आणि जास्त जण येत असाल तर एका एकान जा आणि बघून या. आणि आता पावसाची सुरुवात झाली आहे, आम्ही छत्री आणि काय आणलेली नाही, आता बघू दोन तीन थोडा वेळ थांबू आणि मग निघू. तर अशा प्रकारे पॉलचा गणपती आपण पहिल्यांदा आलोय बघायला आणि एक चांगला वाटला. आणि आम्ही बरं झालं बरं मधल्या टायमिंगलाच आलो, कारण की जास्त काय गर्दी नाही भेटली, कोण नाही भेटलं त्याच्यासोबत, म्हणजे त्याच्यासोबत नीट व्यवस्थित बोलता आलं आणि त्यांना पण एक नीट व्यवस्थित चांगला असं हे मी- मला पण माहीत नव्हतं, पहिल्यांदा आहे. आत्ता मी त्याचं येताना खाली इन्स्टावरती पेज आणि आहे काय काय थीम केलं नव्हत्या त्या बघितल्या, ज्या फोटोमध्ये व्हायरल होत्या इन्स्टावरती आणि पेज आणि व्हायरल करायचं, तर ती थीम होती ही. तर अशा प्रकारे व्लॉगचा एंड. तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये आणि तुम्ही नक्की या व्हिजिट करा आणि आवाजाने जास्त काय करू नका. फोटो रील हवा तेवढा काढू शकता तुम्ही, काही कसलं लिमिट नाही, फक्त घर आहे मंडळ नाही ह्याची फक्त काळजी घ्या. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बस.